डोणगाव वड्यावर नव्याने उभारण्यात आलेल्या पुलाचे काम रखडल्याने दक्षिणच्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. तर एका मोटारसायकलीसह बैलगाडी वाहून गेल्याची घटना घडली आहे. करोडो रुपयांचा पूल उभा राहूनही वाहतूक बंदच. ऑगस्ट महिन्यात प्रमाणापेक्षा जास्त पाऊस झाल्याने राज्यात अनेक नद्यांना, वड्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव येथील वड्यावर करोडो रुपये खर्चून नव्याने उभारण्यात आलेल्या पुलाचे काम अर्धवट अवस्थेत राहिले आहे. पुलाला वळसा घालून पाणी वाहत असल्याने दक्षिणच्या वडापूर, अंत्रोळी, कंदलगाव, विंचूर, निंबर्गी, गुंजेगाव, अकोले, मंद्रुप, तेलगाव, सीनासह काही गावांचा संपर्क तुटला आहे. पुलाच्या बाजूने शेतकऱ्यांच्या शेतामधून पाणी वाहत असल्याने शेतीचेही मोठे नुकसान झाल्याचे दिसत आहे. वाहनधारकांना जीव धोक्यात घालून वाहत्या पाण्यामधून तारेवरची कसरत करावी लागत आहे. गेल्या अनेक दिवसापासून सदर पुलाचे काम रखडल्याने डोणगावसह दक्षिण सोलापूरच्या गावांमधून सोलापूरला ये जा करणाऱ्या नागरिकांमधून नाराजी व्यक्त केली जात आहे. वाहन चालकांना पुलाच्या बाजूने पाणी वाहत असल्याचे किंवा पुलाचे काम चालू असल्याबद्दल कोणत्याही प्रकारचा फलक संबंधित विभागाकडून लावला नसल्याने पाण्याचा अंदाज न आल्यामुळे एक मोटारसायकलसह बैलगाडी वाहून गेल्याची घटना घडली आहे. प्रत्यक्षदर्शींनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली.
आनंद संकल्प चौगुले. वैरणाला जात असताना आमची बैलगाडी गेली आहे.
कधी गेली?
2 दिवस झालं गाडी अडकलेलीच आहे. पाणी नाही, पाणी जास्त आल्यामुळे काढायला झालेलं आहे.
दक्षिणच्या आमदारांना काय सांगाल?
आता काय लोक पूल बांधलाय त्यांनी, त्या पुलाचं कामच व्यवस्थित झालं नाही, काय सांगणार आता?
निकृष्ट दर्जाचं काम झाले असल्यामुळे असली परिस्थिती आली.
बरोबर आहे ना, पुलाचं काम नीट व्यवस्थित केलंच नाही त्यांनी, त्याच्यामुळं पुलाचा पुढला विषय व्हायला पाहिजे. साईड गार्ड नीट केलं नाही त्यांनी, साईडने पुढलं पाणी येतंय जातंय, त्याचा हिशोबच घातला नाही ना.
ठीक.
इथं सध्या आम्ही डोणगावच्या वड्याच्या तिथं उभारलेलो आहे. नवीनच पूल बांधून थोडे ठराविक दिवस झालेले आहेत. पूल बांधताना साईडनी एक बांधण्यासाठी साईडनी एक रस्ता काढून दिलेला होता. त्या रस्त्याचा मुरूम त्यांनी काढलेला नाही, त्याच्यामुळं तिथं बांध पडल्यासारखा आहे आणि ह्या बांधामुळं पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पसरत आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची अतिशय गैरसोय होत होती, गैरसोय होते. हा रस्ता मेन रस्ता म्हणून गृहीत धरला जातो, कारण इकडून डोणगावपासून पुढं तेलगाव, कंदलगाव, अकोले, त्याच्यानंतर गुंजेगाव, ते पाक वडापूरपर्यंत सर्व लोकांची 10 ते 15 गावाची इथून रहदारीचा मेन रस्ता आहे आणि असं असताना सुद्धा याच्यावरती कोणी दुर्लक्ष करत आहे, कोणीही लक्ष देत नाही. आणि पूल कंप्लीट झाल्यानंतर ज्यावेळी कंप्लीशन सर्टिफिकेट दिलं जातं त्यावेळी चेक केलेलं असतंय की नसतंय हा प्रश्न पडतोय की बाबा ह्यांनी साईडने रस्ता काढलेला हे केलेला आहे का, इतर काही गैरसोय आहे का. त्याच्यानंतर पुलावर चढण्यासाठी व उतरण्यासाठी जो मुरूम टाकलेला आहे तो सफिशियंट लांबीचा टाकलेला आहे का, त्याला स्लोप बरोबर दिलेला आहे का, त्या सर्व गोष्टीची त्यांनी शहानिशा करावी असे आमची सर्व गावकऱ्यांची इथं शासनाला विनंती आहे.
किती दिवसापासून पूल बंद आहे हा?
पूल हा 10 दिवसापासून बंद आहे. ज्या ज्यावेळी पाणी पाऊस पडतो ते आत्ता सध्या 10 दिवसापासून बंद आहे, पण पाऊस पडला की अधूनमधून 2 दिवस 4 दिवस असं बंद पडतो. आणि शेतकरी जे वाहतूकदार आहेत, जे मोठ्या गाड्या आहेत, छोट्या गाड्या आहेत, टू व्हीलर आहेत, ते इथपर्यंत येतात आणि इथून रिटर्न जातात, असंही त्यांना त्रास होतो आहे.